श्री स्वामी समर्थ. उद्या आहे तीस ऑक्टोबर, तर आवळा नवमी आहे. तर त्या दिवशी आपल्याला आवळ्याचं पूजन कसं करायचं आहे, कोणती सेवा करायची, काय उपाय करायचे आणि दिवे कसे तयार करायचे, तर तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करते, तर पूर्ण बघायचं आहे आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरायचं नाही आहे. तर चला आता आपण दिवे तयार करणार आहोत फुलवातीचे, तर कशा पद्धतीने. चला आपल्याला आता दिवे तयार करायचे आवळ्याचे, तर कशा पद्धतीने करायचे तर ते दाखवते मी. इथं बघा आपले जे प्लॅस्टिकचे गुलाबजल असेल, गोमूत्र असेल, त्यांचे झाकणं असतात, तर ते झाकण मी घेतलेले आहे. किंवा एम एल असेल औषधांचे बॉटलचे झाकण, ते तुम्ही घ्यायचे. चमचा असेल तर चमचा तुम्ही घेऊ शकतात तुमच्या. आणि इथं फुलवाता मी आत्ताच तयार करून घेतलेले आहेत, पाचच केलेले आहेत. तुम्हाला जेवढे फुलवाता लागत असतील तेवढे तुम्ही करू शकतात. आता मला उद्या म्हणजे आवळा नवमीची पूजा कशी करायची, कशा पद्धतीने, तर कोणाला म्हणजे कळत नाही की आवळ्याचे आपल्याला दिवे कसे तयार करायचे. तर चला आपण आता करून घेऊ. आपण आवळ्यांचा चाकूच्या साहाय्याने आपण ना याचं थोडं काढून घेतलेले वरचा भाग आणि असं ठेवून बघायचं, आवळ्यांना असे ठेवलेले आहेत. आणि आता आपण दिवे तयार करून घेऊ. आवळ्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कापडाने पुसून घ्यायचे. आता हे हे थंड होऊ द्यायचे आपल्याला तूप, कारण की आपण हे प्लॅस्टिकचं घेतलेले म्हणून या पद्धतीने आपल्याला इथे ठेवून घ्यायचे. सगळ्या फुलवाती आपण आता इथे ठेवून घेऊ. थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आहे, म्हणजे असं असं म्हणजे जेव्हा आपण दिवे लावू ना तेव्हा आपले म्हणजे छान असं जास्त वेळ आपले दिवे जळत राहतील. तर तुपाचा हात घ्यायचा थोडासा हे या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे दिवे तयार करायचे. तुमच्याकडे मोठे असे खोलगट झाकण जरी असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर आपले जे एम एल असतात औषध आपण मुलांना देतो ते एम एल पण तुम्ही तयार करू शकता. बघा असे
आपण रोज तुळशीला दिवे पण लावत असतो, तर एम एल घ्यायचं, तर एम एलने पण आपण दिवे तयार करू शकतो आणि रोज तुळशीला लावू शकतो.
चमचे असेल तर चमचेच्या साहाय्याने टाकून घ्यायचे. आता या पद्धतीने थोडं थोडं भरून घेणार आहे आणि आपल्याला एक दोन मिनिटांसाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे,
आणि मी आता फ्रीजमध्ये दहा पंधरा मिनटासाठी ठेवून देणार आहे, कारण की तोपर्यंत आपण जी तुळशीजवळची रांगोळी वगैरे काढून घेणार आहोत.
नाही तर या फुलवात आहे ना पूर्ण तुपामध्ये तुम्ही बुडवू शकता. या पद्धतीने आपल्याला सरळ करून घ्यायचे, जे वरचं टोक असतं ना ते असं फिरवून घ्यायचं छान. हे बघा सरळ पद्धतीने आपल्याला आपण छोटंसं बनवायचं आहे आणि थोडासा इथं मी एक लावा या पद्धतीने. चला आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ आणि एक दोन मिनिटानंतर बघू.
बघा आता आवळ्याचे आपण दिवे तयार कशा पद्धतीने केले ते दाखवले. तर आता आवळ्याचं पूजन आपल्याला कसं प पद्धतीने करायचं आहे. आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याचं ह्याच पद्धतीने आपल्याला पूजा करायची. तुळशीजवळ आपल्याला मी तुळशीजवळ आवळ्याचं पूजन करणार आहे. तुम्ही दिवसभरामध्ये संध्याकाळी करणार ही पूजा मी, कारण की संध्याकाळी लक्ष्मी येण्याचा येण्याची वेळ असते म्हणून संध्याकाळी मी पूजा करणार आहे. आणि दिवे वगैरे आपले छान दिसणार आहे, लाईटिंग पण असणार आहे छान मस्त लाईट वगैरे. तर संध्याकाळी मी पूजा करून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवले पूजा कशा पद्धतीने करायची.
हे बघा असे आवळे एम एलचे भांडे असताना इथं पण आपण दिवे तयार करू शकता. पण मला छोटे छोटे दिवे तयार करायचे होते आणि इथं मी आपण जसं उंबरठ्याचं लेपन करतो, पाणी तयार करतो, त्याच पद्धतीने मी हळद आणि पाणी घेतलेले. आणि इथं बघा छान अशी तुळशी आपली छोटीशी मस्त. आता इथं मस्त हळदीचं लेपन मी करून घेणार आहे. कार्तिक महिन्यामध्ये तुळशीची सेवा केली जाते, तर आपल्याला या पद्धतीने मस्त हळदीचं लेपन करायचं आहे. तुळशीची कुंडी असेल तर तुळ चारही बाजूने आपल्याला मस्त हळदीचं आणि आपल्याला कुंकवाने छान असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. जसं आपण उंबरठ्याचं लेपन करतो त्याच पद्धतीने थोडीशी पण अशी कोरी जागा सोडायला नको.
हे बघा, मी गॅलरीत अशी तुळशी ठेवलेली, खाली पण तुळशी ठेवलेली मस्त.
तर इथं आपण छान अशी रांगोळी काढणार आहोत. मस्त दिवे आपल्याला इथं लावायचे आहेत, म्हणून ही जागा पण मस्त अशी हळदीने मी सारून घेणार आहे, कारण की लक्ष्मी मातेला आणि विष्णू भगवानांना हळद ही अतिशय प्रिय आहे. मी फरशीच्या तुकड्यावर तुळशी ठेवलेली तुम्ही बघू शकता. आणि जेवढं फरशीचं तुकडं आहे तिथं मी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे, कारण की विष्णू भगवानांना, लक्ष्मी मातेला हळद अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेला विष्णू भगवानांना आकर्षित करून घेण्यासाठी आपल्याला या पद्धतीने हळदीचं जेवढी जागा असेल तेवढं आपल्याला म्हणजे असं सारून घ्यायचं. जसं आपण शेणाने सारत असतो त्याच पद्धतीने हळदीने मी सारून घेतलेलं आहे. कुंडीला छान मस्त हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे मीने. आणि आता तिथं मस्त असं आपलं शुभचिन्ह असं स्वस्तिक, तर स्वस्तिक काढून घ्यायचे. तर हळदीचं लेपन हे अजून ओलंच होतं म्हणून सुकल्यावर बरोबर होतं ते स्वस्तिक. याच पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे.
आता तुळशीजवळ आपल्याला छान छान असे रांगोळ्या काढून घ्यायच्या आहेत. कलरमध्ये काढायचे असेल तर कलरमध्ये काढा. छान अशी आपण सजावट केली आणि छान अशी आपण दिवे वगैरे लावले तर खूप सुंदर दिसत असतं. आपल्याला लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हे शुभचिन्ह आहेत सर्वे. हे गोपद्यम आहे, हे लक्ष्मी पद्यम आहे, हे श्री आहे आणि हे स्वस्तिक आहे. असे शुभचिन्ह आपल्याला तुळशीजवळ रोज एक एक जरी काढलं तरी चांगलं असतं.
हे बघा, आपण तुळशीचं हळदीचं लेपन केलं, तिथं रांगोळी काढली, तेवढ्यात आपले दिवे तयार झालेले आणि पाच दहा मिनटामध्येच बघा आपले मस्त तयार झालेले आहेत दिवे. आणि इथं अशी तमान घेतलेली आहे, स्वस्तिक काढून घ्यायचे. संध्याकाळी करायची आपल्याला ही पूजा, नाहीतर दिवस सकाळमध्ये करा किंवा संध्या. आवळा पूजन तुम्ही केव्हा पण करू शकता, पण संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणून सहा ते साडेसातच्या दरम्यान आपल्याला ही पूजा करायची. नाहीतर सकाळी सकाळी आपल्याला पहाटे सहा ते आठ नऊ वाजेपर्यंत आपण ही पूजा करू शकतो. पण संध्याकाळी केलेली चांगली असते, कारण की लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो. बघा, आपली रा तुळशीजवळ रांगोळी वगैरे काढली गेलेली आहे. आता आपण तुपाचे दिवे केले ते आता प्रज्वलित करणार आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ मी दिवसा दाखवते, रात्री म्हणजे व्यवस्थित दिसत नाही, तर रात्रीचं पण मी शॉर्ट टाकणार आहे. चला,
आपले मस्त दिवे तयार झालेले आहेत. आवळे अशा पद्धतीने आपल्याला शुभचिन्हावर ठेवायचे, स्वस्तिक काढून घ्यायचे. म्हणजे आपण चाकूने कोरपलेला भाग आहे तो छान असा ठेवायचा आहे. हे बघा, आणि मस्त हे दिवे आपण जे तुपाचे तयार केले ते इथं ठेवून द्यायचे छान. आणि तुळशीचं जाऊन आपल्याला आता पूजा वगैरे करून घेऊ. खूप सोपी पद्धत आहे, काही जास्त वेळ काही लागत नाही. ते तुम्ही तुम्हाला जसे पटेल तसे तुम्ही करू शकता. हे बघा, आता पूजन करून घेऊ आपण. चला
बघा आता पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहेत. हे बघा, आपण पाच आवळ्याचे दिवे तयार केलेले आहेत, फुलवाता घेतलेले आहेत, फुलं घेतले, दीपक घेतलेला आहे, तुपाचा एक दिवा घेतलेला आहे, तो आपण प्रज्वलित करणार आहोत. हळदी कुंकूने फुलं घेतलेले आहेत. तर कोणतीही पूजा करताना आपण दीप प्रज्वलित करत असतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला आवळा नवमीच्या दिवशी पूजा करायची. तुपाचा दिवा लावायचा आहे. आपण दीपक प्रज्वलित करून घेणार आहोत. इकडं पण तुमच्याकडे तुमच्याकडे जेवढे दीपक असतील ना या पद्धतीने आपल्याला मस्त प्रज्वलित करून घ्यायचे. आता मी एकच दिवा लावलेला आहे आणि एक तुपाचा लावलेला आहे. इथं खूप हवा येते म्हणून तर आपण दिव्याची पूजा करून घेणार आहोत हळदी कुंकूने, कारण की आपण अग्नीला साक्षी मानून कोणतीही पूजा करत असतो. आणि आता आपण हे दिवा इथं ठेवून घेणार आहोत. हे पाणी घेतलेले आहे, थोडंसं पाणी घेतलेले आहे. तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय जय तुळशी माता. तुम्हाला आरती येत असेल आरती करून घ्यायची. आता हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचे. हे केमिकल कुंकू आहे म्हणून मी तुळशीला काय लावणार नाही, इथंच कुंकू लावून घेणार आहे. हे केमिकलवालं कुंकू आहे. तुळशीचे पान लगेच या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची तुळशीची. अगरबत्ती असेल, अगरबत्ती आपण अगरबत्ती ओवाळून घ्यायची. रांगोळी काढलेली तर रांगोळीला आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचे. आपण दरवाज्यात वगैरे रांगोळी काढत असतो तर हळदी कुंकू वाहून घेत असतो. इथं पण रांगोळी. आणि आता आपल्याला आवळा पूजन करायचे. वगैरे आपण ओवाळून घ्यायची. कोणती पूजा करताना आपण दिवा ओवाळून घेतो. तुम्हाला तुळशी मातेची आरती पण करून घ्यायची संध्याकाळी. जय माये जय माये जय तुळशी माते. या पद्धतीने आपल्याला उद्या आवळा नवमीची ह्या पद्धतीने पूजा करून घ्यायची. दीप कसे प्रज्वलित करायचे, दिवे कसे तयार करायचे सगळं सांगितले. सेवा कोणती करायची तर आपल्याला विष्णू
विष्णू सहस्रनाम एकदा पठण करायचे दिवसभरामध्ये, तुम्ही केव्हा पण करू शकतात किंवा तुळशीजवळ बसून तुम्ही असं बसून सुद्धा विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करायचे. व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम येत नसेल किंवा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकशे आठ वेळा तुम्ही तुम्हाला जितकं जप होत असेल, जितक्या माळी होत असतील, अकरा माळी, एकवीस माळी, तर तुम्ही तेवढं करू शकतात. कारण की विष्णू भगवान आपल्याला प्रसन्न करून घ्यायचे. आणि आवळा नवमीच्या दिवशी सकाळी उठल्यावर आपला जो उंबरठा आहे त्याची पण पूजा करायची आहे, ते पण मी आता दाखवणारच आहे उंबरठ्याची पूजा कशी करायची. आणि आंघोळ करताना आपल्याला जो आवळा आहे त्याचा रस आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि आंघोळ करायची जितके कुटुंबात आपली व्यक्ती असेल त्यांची. आणि आवळ्याचा आपल्याला त्या दिवशी आवळा ग्रहण करायचा आहे. तर आवळ्याचं ज्यूस असेल किंवा चटणी तुम्हाला तयार करायची असेल, नुसता आवळा आपल्याला खट्टा लागत असेल तर तुम्ही चटणीसोबत किंवा तुम्ही जी भाजी केली असेल तर तिच्यातसुद्धा तुम्ही आवळा टाकू शकतात. कारण की त्या दिवशी आवळा खाणं, सेवन करणे हे औषध म्हणजे औषध मानलं गेलेलं आहे. त्या दिवशी आपल्या म्हणजे आवळ्यामध्ये अमृततत्व अमृततत्व निर्माण झालेलं असतं. त्या दिवशी आपल्याला हे आवळे खायचे. तर जसं आपण शारदी कोजागरी पौर्णिमेला जसं दूध प्राशन करत असतं, सांगितलं जातं की इंद्र देव म्हणजे वर्षाव करत असतात अमृताचा, तसंच त्या आवळा नवमीच्या दिवशी त्या त्याचप्रमाणे विष्णू भगवान आवळ्यामध्ये अमृत तत्व निर्माण करत असतात. म्हणून त्या दिवशी आपल्याला आवळे ग्रहण करायचे, कारण की आपलं आरोग्य सुखरूप राहण्यासाठी आपल्याला कोणताही शरीर शारीरिक त्रास व्हायला नको. आणि आवळ्या खाल्ल्याने शीतलता मिळत असते आणि आवळ्याचे गुणधर्म तुम्हाला माहितीच, आवळ्या खाल्ल्याने काय फायदे होत असतात, खूप फायदे. आपले केसांचा विकार असेल किंवा त्वचा किंवा बुढापा लवकर येत नाही, असे भरपूर असे फायदे आहेत आवळ्या खाल्ल्याने. आपली स्किन खूप छान चांगली राहत असते. आपण खूप महाग महागडे म्हणजे क्रीम आणत असतो, पण तुम्ही जर रोज एक आवळा सेवन केला तर तुम्हाला म्हणजे जे कॉस्मेटिक असतात बुटीक ते आपल्याला वापरायची गरज नसते. खूप असे गुणधर्म याच्यामध्ये जे आपले व्हाईट केस होत असतात ते होत नसतात. तर तुम्हाला जर आवळा मिळत असेल त्याचा रस तुम्ही रोज पिणार आहे तर खूप फायदे असतात. आणि उद्या आवळा नवमी तर उद्या नक्की तुम्ही आवळा सेवन करा. आणि ह्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर चला ओम नमो अशी ह्या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.
तीस ऑक्टोंबर आहे, त्या दिवशी आवळा नवमी सर्वांना माहिती आहे. तर आवळ्याचं झाड तुमच्या जवळपास असेल किंवा तुम्ही कुंडीत लावलं असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. आणि तुमच्या जवळपास गणपती मंदिर असेल, कोणतंही मंदिर असेल तिथं आपल्याला दीपदान करायचे आवळ्याचे. ह्याच पद्धतीने दिवे आपल्याला तिथं मंदिरात जाऊन प्रज्वलित करायचे. जर आवळ्याचं झाड नसेल तर या पद्धतीने तुम्ही तुळशीजवळसुद्धा पूजा करू शकतात आवळ्याची, किंवा देवघरातसुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. एक दिवा एक दिवा आवळ्याचा आपल्या देवघरात लावायचा आहे, कारण की आपण तिथं बाळकृष्णाची मूर्ती वगैरे ठेवलेली असते, म्हणून आपल्याला देवघरात पण एक दिवा लावायचा आहे. आणि दुर्गा अष्टमी त्या दिवशी तर सप्तशतीचा पाठ आपल्या घरामध्ये झाला पाहिजे.
सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा आहे. एक तर तेरा अध्याय आहेत, तर देव्य कवचनपासून आपल्याला सुरुवात करायची, क्षमा प्रार्थनापर्यंत आपल्याला बोलायचं आहे. आणि सप्तशतीचा पाठ झाल्यानंतर सिद्धिका कुंजिका स्तोत्र आपल्याला एकदा पठण करायचं आहे, विसरायचं नाही आहे. आणि विष्णू भगवानची कोणती कोणती सेवा करायची, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, जी काही तुम्हाला विष्णू भगवानचे मंत्र स्तोत्र येत असतील ते आपल्याला बोलायचे आहे. आपल्याला म्हणजे दिवसभरामध्ये आपल्याला खूप सेवा करायची. आवळ्याचं मोठं झाड असेल तर तिथं जाऊन तुम्ही जेवण करू शकता, थोडंसं बसायचं आहे, पूजा करायची. आवळ्याचे दिवे तुम्ही नऊ लावू शकतात, कारण की आवळा नवमी आहे तर नवमीचे नऊ दिवे आपल्याला प्रज्वलित करू शकतात. तुळशीजवळ तुम्ही नऊ किंवा पाच दिवे यथाशक्ती आपल्याला दान करायचे आहेत आवळ्याचे पूजन. आणि गोड असा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मी आपल्याला म्हणजे काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचे आहे, शिरा किंवा दूध साखर, मखाण्याची खीर, तांदूळाची खीर, पेढे असतील, स्वीट असतील तर आपल्याला ते दाखवायचे त्या दिवशी.